मोहोळ तालुका सकल धनगर समाज वतीनं सोमवार दिनांक 23/9/2024 रोजी सकाळी 11 वाजता रस्ता रोकोचा आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी रस्ता रोकाचं नियोजन मोहोळ तालुक्याच्या सकल धनगर समाजाच्या वतीने करण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 11 वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कार्यालय, आपले मोहोळ तालुक्याचे जे कार्यालय आहे, तिथून आपल्याला निघून 11:30पर्यंत शुभम हॉटेलच्या समोर आणि पहिलं मार्केट यार्डाचं पहिलं जे गेट आहे त्या गेटच्या समोर त्या लोकेशनला हायवेला आपलं रस्ता रोकाचं आंदोलनाचं ठिकाण आपण ठरवलं आहे. हा राज्यव्यापी आंदोलन आहे. सर्व समाज बांधवांनी, सर्व सर्व समाज नेत्यांनी आपल्याला आवाहन केलं आहे की राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं पाहिजे. सरकारला एक मेसेज गेला पाहिजे की सर्व धनगर समाज एकत्र झाला आहे आणि जे पंढरपूरला आपले सहा धनगर समाजाचे योद्धे बसलेत उपोषणाला, त्यांना पाठिंबा आणि सरकारला जाग येण्यासाठी हे आपल्याला रस्ता रोको आंदोलन मोठ्या प्रमाणात करत आहे. तर मी सर्व मोहोळ तालुक्यातील धनगर समाजाला विनंतीपूर्वक आवाहन करतो की की येणाऱ्या सोमवारी आपण सर्वजण 11 वाजता इथं येऊन या आंदोलनाचं स्वरूप, आपण सर्वजण एकत्र आहोत आणि लवकरात लवकर सरकारनं आरक्षण लागू करावं याकरिता आपण या रस्ता रोकोला सर्वजण यावं अशी विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.